फुले शाहू आंबेडकर विचार मंच नांदगाव खंडेश्वरच्या वतीने माननीय श्याम मानव, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष यांचे जाहीर व्याख्यान दिनांक 18 फेब्रुवारी 2024 येथील जुना आठवडी बाजार, नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे आयोजित करण्यात आला होता. व्याख्यानाचा विषय होता भारतीय लोकशाही समोरील आव्हाने. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार वीरेंद्र भाऊ जगताप, धामणगाव रेल्वे विधानसभा. प्रमुख उपस्थिती माजी आमदार श्री ज्ञानेश्वरजी धाने पाटील, अमरावती, माजी राज्य सचिव भारतीय कम्युनिस्ट पार्टी कॉम्रेड तुकारामजी भस्मे, नांदगाव खंडेश्वर, माननीय श्री प्रकाशभाऊ मारोटकर, श्री बाळासाहेब राणे, कॉम्रेड सागर दुर्योधन, चांदूर रेल्वे. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन व हारपुष्प अर्पण करून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून श्याम मानव यांच्या जाहीर व्याख्यानाला सुरुवात करण्यात आली. त्यांनी आपल्या व्याख्यानात मनुस्मृतीवर कसून टीका केली. सरकारी नोकऱ्या संपवायचे षडयंत्र मोदी सरकारतर्फे चालू आहे. मतदाराने मनात घेतले तर इंदिरा गांधी सारख्या बलाढ्य पंतप्रधानाचा पराभव करू शकतो, तर मतदार मोदींचा पण पराभव करू शकतो, असा विश्वास त्यांनी समोरील जनसमुदायाला दिला. मोदींना मत म्हणजे शेटजी भटजींना मत, असे प्रतिपादन त्यांनी केले.
मित्रांनो, हा माणूस पहिला माणूस आहे आपल्या भारतामधला आणि कदाचित जगामधला की युद्धामध्ये स्त्रियांवर बलात्कार करणं हा कॉमन शिरस्ता होता. खरं म्हणजे सैनिकांना मिळणारी ती देणगी होती. असं असताना त्यावर बंदी घातली आणि राज्यातल्याही स्त्रियांवर कधी अन्याय होऊ दिला नाही. मोठ्या प्रमाणावर या देशामध्ये महागाईचा भडका उडाला. या माणसाची अतिशय मोठी घोडचूक म्हणजे 500 आणि 1000च्या नोटा बंद करणं. उद्देश काय होता? ब्लॅक मनी बाहेर काढणं. सगळ्या नोटा परत आल्या. 93 point sorry 99.3% नोटा परत आल्या.
कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप यांनी केले. प्रास्ताविक अक्षय परसनकर, सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार संजय जेवडे, आभार प्रदर्शन अमोल धवसे यांनी केले. व्याख्यानाला नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, महिला व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजक निशुभाऊ जाधव, अमोल धवसे, अक्षय परसनकर, शेख हारून, विनोद पाटील चौधरी, अमर कंसे, विजय चिंचे, सुनील शिरभाते, देवेंद्र सव्वालाखे, राजेश दांडगे, ज्योतिपाल चौरे, प्रशांत देशमुख, फिरोजभाई, विनोदभाऊ जगताप, देवीदास सुने यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्राकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.